नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
चला, गोपीचंद पडळकर बोला.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अत्यंत महत्वाचा विषय पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून सरकारकडे आम्ही व्यक्त करतोय. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर या विद्यापीठाचं उपकेंद्र हे खानापूर तालुक्यामध्ये व्हावं अशी गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी आहे. सांगली जिल्ह्यामध्ये कृष्णाकाठचा एक विभाग आणि दुष्काळी पट्टा अशा दोन विभागामध्ये जिल्हा विभागलेला आहे आणि दुष्काळी तालुक्यातल्या लोकांची भावना आहे की बाबांनो काही ना काही नवीन हे दुष्काळी पट्ट्यामध्ये होणं अपेक्षित आहे. परंतु दुर्दैवानं सांगली जिल्ह्यामध्ये जे प्रस्थापित लीडर आहेत ते कृष्णाकाठचे असल्यामुळं सातत्यानं दुष्काळी भागाकडं त्यांनी अन्याय केला, त्यांनी लक्ष दिलं नाही. परंतु 2014ला दुष्काळी तालुक्यांच्यासाठी एक पहाट उगवली आणि देवाभाऊ या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. कृष्णामाईच्या पाण्यानं दुष्काळी भागाची ओटी भरावी अशी सगळ्यांची भावना असायची. आम्हाला तर कधी कृष्णामाईचं पाणी मिळत नव्हतं, परंतु देवाभाऊ मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर सांगली जिल्ह्यातला मिरज पूर्व भाग असेल, कवठेमहांकाळ असेल, जत असेल, आटपाडी असेल, खानापूर असेल, सांगोला तालुका मंगळवेढा, इकडं मान खटाव फलटण या भागामध्ये कृष्णामाईचं पाणी ओढ्यामध्ये नाल्यामध्ये आम्हाला मिळालं आणि आमच्या सुवासिनींना कृष्णामाईची ओटी आमच्याच गावात भरायची संधी मिळाली. आता आमच्या मागण्या वाढायला लागल्या आणि ते अपेक्षित आहे. आणि आता चंद्रकांत दादा या खात्याचे मंत्री आहेत, ते संवेदनशील आहेत, सातत्यानं वेगवेगळे निर्णय त्यांच्या खात्याच्या माध्यमातून होत आहेत. मुलींच्यासाठी 100% शिक्षण एक क्रांतिकारी निर्णय त्यांनी घेतलेला आहे आणि गेले 2-3 वर्ष खानापूर तालुक्यातली लोक या बाबतीमध्ये सातत्यानं संघर्ष करतायत. अधिसभेमध्ये पण, शिवाजी विद्यापीठाच्या अधिसभेमध्ये पण ठराव झालेला आहे. डॉक्टर VM Patil यांची कमिटी स्थापन झाली होती, त्यांनी पण अहवाल पॉझिटिव्ह दिलेला आहे की खानापूरला जागेची पाहणी झाली आणि तिथं उपकेंद्र व्हावं अशी या लोकांची मागणी आहे. रोज तिथले लोक आंदोलन करतायत, विद्यार्थी आंदोलन करतायत आणि माझी मागणी आपल्या माध्यमातून चंद्रकांत दादांच्याकडे अशी आहे की हे जे ठिकाण आहे ते मध्यवर्ती आहे, सगळ्या भागातल्या विद्यार्थ्यांचा वेळ, पैसा आणि त्यांचा जो मानसिक त्रास आहे तो वाचेल. माननीय दादांना माझी विनंती आहे की आज आपण शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र हे खानापूरमध्ये व्हावं अशी घोषणा केली तर खानापूर तालुक्यातली लोक याचं उत्साहामध्ये स्वागत करतील, तशी विनंती मी चंद्रकांत दादांना आपल्या माध्यमातून करतोय.
माननीय अध्यक्ष महोदय, शिवाजी विद्यापीठाचे सांगली येथे उपपरिसर सुस्थापित करण्यासाठी सांगली जिल्ह्यातील विविध घटकांकडून प्राप्त निवेदनास अनुसरून विद्यापीठाने या मागणीचा अभ्यास करण्यासाठी समिती गठीत केली होती. या समितीने सांगली जिल्ह्याकरता उपपरिसर म्हणजे सबसेंटर सुरू करण्यासाठी आवश्यक सर्व बाबींचा अभ्यास करून आपला अहवाल विद्यापीठात सादर केला. त्या अहवालानुसार शिवाजी विद्यापीठाने महाराष्ट्र शासनास 27 फेब्रुवारी 2024 रोजी प्रस्ताव सादर केला आहे. या प्रस्तावानुसार सांगली जिल्ह्याकरता खानापूर येथे आवश्यक त्या पायाभूत सुविधा निर्माण करून विद्यार्थ्यांना सर्व प्रशासकीय सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. तसेच या उपपरिसरामध्ये कालसुसंगत <clears throat> काही नवीन पदविका म्हणजे डिप्लोमा पदवी व पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमही सुरू करणे आवश्यक आहे. शिवाजी विद्यापीठाच्या सांगली जिल्ह्यातील खानापूर येथे उपपरिसर सुरू करण्याकरता <clears throat> एकूण 141 कोटींचा निधी आवश्यक आहे. तसेच सांगली जिल्ह्यातील खानापूर येथील जागा गट क्रमांक 572.1, क्षेत्रफळ 42.56 हेक्टर गायरान जमीन विद्यापीठाकडे हस्तांतरित करण्यास तेथील जिल्हाधिकारी सांगली यांनी अनुकूलता दर्शवली आहे. सर्व प्रशासकीय प्रक्रिया पार पाडून ही जमीन विद्यापीठाकडे हस्तांतरित करण्याची आवश्यक कारवाई करण्यात येईल. तसेच हा उपपरिसर सुरू करण्यासाठी आवश्यक 141 कोटी रुपयाच्या निधीची उपलब्धता करून देण्यात येईल.